भक्तांचं स्वागत श्री संत बागडे मानव संघटनेच्या वतीनं 2010पासून सातत्यपूर्वक बाबा मंगल कार्यालय गुड्डापूर या ठिकाणी जेवढी जमीन अशी सेवा त्या दानमदेवीच्या सर्व भक्तांची करण्यात येते. ह्याही वर्षी त्याच अनुषंगाने जेवढी जमीन तेवढी सेवा या माध्यमातून करण्यात येते. आज देवीच्या चरणी मी प्रार्थना करतो की जे म्हैसाळचं पाणी गुड्डापूर तलावामध्ये येणार आहे ते पाणी जत पूर्व भागामधील संख असेल, आसंगी असेल, गोंधळेवाडी असेल, वसपेठ असेल, अंकलगी असेल, ह्या भागामध्ये पाणी लवकरात लवकर या जत तालुक्यातल्या पूर्व भागापर्यंत पोहोचावं अशी देवीच्या चरणी मी प्रार्थना करतो. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर बघितलं तर एवढं समाधानकारक पाऊस नाही आहे, तरी देखील जे काम आज चालू आहे ते काम अगदी चांगल्या पद्धतीने चालू आहे. ते काम जर महिन्याभराच्या कालावधीमध्ये पूर्ण झालं तर 100% जत तालुक्यामधील जे वसपेठ तलाव, गुड्डापूर तलाव आणि अंकलगी तलाव भरण्यासाठी ते चांगल्या पद्धतीने उपकृत होईल. अशी इथे तलाव लवकरात लवकर भरून ह्या भक्तांना सुखदायक समाधान व्हावं अशा पद्धतीच्या देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या सर्व भाई भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय बागडे.